नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये पाहूया आपण शेतकरी मित्रांनो की पन्नास पंचावन्न दिवसाचा चना आहे, पाणी देऊ का? आणि भरपूर फूल आहे. शेतकरी मित्र कमेंट करतात की फूल भरपूर आहे, पाणी देऊ का? या अवस्थामध्ये जर पाणी दिले तर काय होईल? तर आजच्या ब्लॉगमध्ये इथे बघूया आपण की व्हिडिओ चालू करण्याच्या पहिले तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा आता ह्या माझा चना आहे, एकावन्न दिवसाचा झालेला आहे. आता वाढ बघा चांगली आहे, चांगला वाढलेला आहे, तो सुया झाकलेला आहे, पंधरा इंचीचा झाकलेला आहे. एकरी तीसच किलो चना पेरला. ह्या जाकी ब्याण्णव अठरा चना आहे. तर शेतकरी मित्र प्रश्न विचारतात की माझा चना पंचावन्न दिवसाचा आहे, भरपूर फुलं आहे, पाणी देऊ का? तर आता पाणी दिले तर काही फरक पडेल का? तर बघा, भर फुलात जर आपण पाणी दिले, आपण भर फुलात जर पाणी दिले तर काय होईल? जे काही फूल आहे, जे काही फूल आहे आणि जे काही फूल येणारे आहे ते रोख रुकून जाईल, त्याची वाढ रुकून जाईल, फुलं येण्याची वाढ रुकून जाईल आणि पुन्हा चना वाढणार, येल्या जाणार चना. आणि चण्याचा कालावधी किती दिवसाचा आहे? एकशे दहा ते एकशे पाच दिवसाचा आहे. एकशे पाच नाही का, भारी जमिनीत एकशे दहा ते एकशे पंधरा जम दिवस घेतात. जो कोरडवाहू चना असतो तो एकशे दहा दिवसात येतो. आपल्याजवळ एकशे दहा दिवस आहे. तर तुम्ही जर पन्नास दिवसाच्या कालावधी भरपूर फुलं आणि पाणी दिलं तर काय होईल? जे काही फुलं आहे ते काही त्याच्यातलं फुल जडणार आणि घाटे येणार आणि वाढीला लागणार. तो फुलाचा कालावधी गेला, नंतर फुल यायले दिवस घेणार. म्हणजे हरभऱ्याचं जे आयुष्यमान आहे एकशे दहा दिवसाचं आहे, अजून त्याच्यातले दिवस घेणार. मग हे दिवस घेतल्यानंतर काय होईल? वातावरण चेंज होईल, मग थंडी पडणार का? मग फुल येणार का? मग ते आलेल्या फुलाला थंडी मिळणार का? मग उत्पादनात वाढ होईल का? असा फरक पडतो. मग शेतकरी मित्रांनो, आपल्याला पाणी केव्हा द्यायचे आहे? फुल यायच्या पहिले एक दोन टक्के फुल दिले दिसले की तेव्हा पाणी द्यायचे आहे, नंतर पाणी द्यायची नाही आहे. कारण की नंतर फुल यायला खूप उशीर लागतो, झाडाचं आयुष्यमानही कमी कमी होत राहते. तर त्या कारणाने फुल उशिरा येते, चण्याची वाढत राहते, मग नुसता चणा वाढत राहतो, फुल येत नाही. एकदा की चण्याचा फुल अवस्था सुटली, तो पिरियड गेला फुल धरणीचा, नंतर फुल येत नाही. आता माझा एकावन्न दिवसाचा चणा आहे, आता फुल येणार. जसं हे बघा, हिरवागार हरभरा आहे, जमिनीमध्ये ओल भरपूर आहे, आता फुल येणार माझ्या चण्याला. हे बघा फुल, हे बघा, आणि घाटे पण लागणार. हे बघा आहे, फुलच फुल दिसणार इथून. साठ पासष्ट दिवसांनी माझ्या चण्याला फुलच फुल दिसणार. आणि या अवस्थामध्ये तुम्ही पाणी देणार नाही. आणि केव्हा द्यायचे? ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये हरभरा हिरवागार आहे, पंचावन्न साठ दिवसाचा आहे, हे फुलच फुल आहे, त्याला घाटे पकडू द्यायचे, ते ओल पुरते. कारण की आता जसा माझा हरभरा आहे बघा, हा हरभरा पूर्ण जमीन झाकलेली आहे, ओल कमी होत नाही लवकर, ओल कमी लवकर होत नाही. वातावरण म्हणजे थंडी पडून राहिली तर आपल्याला पाणी केव्हा द्यायचं काम पडेल, घाटे भरण अवस्थामध्ये. आणि ज्या शेतकऱ्यांचे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के घाटे आहे आणि पंचवीस ते वीस टक्के फुल आहे आणि ऐंशी दिवसाचा कालावधी झालेला आहे, तर त्या शेतकऱ्यांनी पाणी द्यावे दोन दोन तासाची शिप, तेव्हा घाटे भरणार शेतकरी मित्रांनो. पण पन्नास पंचावन्न पासष्ट या दिवसामध्ये भरपूर फूल आहे, हिरवागार हरभरा आहे, प्लॉट एक नंबर आहे. जर पाणी दिल्यास पूर्ण हरभऱ्याची अवस्था रुकून जाणार, फूल पकडणार नाही, अजून वाढ होणार आणि हरभरा कायपट पण पडणार जास्त पाणी दिल्यामुळे. आता इथल्या वाढ अवस्थेत जर आपण आता पाणी जर दिले ना, हे पानं सडतात, हवा नाही लागत. तर पाणी हे फार महत्त्वाचा भाग आहे. पाणी देताना चेन्याला फार काळजीपूर्वक पाणी द्या शेतकरी मित्रांनो, केव्हाही पाणी देऊ नका, त्याच्या अवस्थानुसार त्याची व्यवस्था लावा. हे बघा माझा हरभरा हिरवागार आहे बघा, आहे का नाही हिरवागार बघा, इथे फुल कमी आहे पण फुल येणार, जसं हिची ओल आटणार ना हिची फुल येणार बघा. आणि काही काही डोळे असतात जमिनीमध्ये, काही भाग असतो, जसं तिथे मुरमाटी भाग आहे तिथे बघा, तुम्हाला दाखवतो मी बघा, तिथचा चना बघा, तिथे फुल कस किती आहे, कारण की तिची ओल पूर्ण कमी झालेली आहे. हे बघा इथं हिरवागार आहे, चना बघा कसा वाढून राहिला आहे ना, हिरवागार पूर्ण सुया झाकलेला आहे. आता आपण समोर जाऊया, तिथे मुरमाटी जो भाग आहे का नाही तिथे चना बघा काळपट पडलेला आहे आणि इच्छापेक्षा जिथं हिरवा हरभरा आहे तिथं फुल बघा किती आहे, फुल जास्त आहे. आता इथलूसा भाग आहे, मुरमाटी भाग आहे, ओल आहे, पण आता इथे पाणी देणं शक्य आहे का? नाही द्यायचा. तुमचा पूर्ण प्लॉट असा जर काळपट दिसत असेल, जसं हे बघा, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा पस्तीस चाळीस पंचेचाळीस दिवसाचा आहे, अशी जर अवस्था असेल बघा, हे अशी अवस्था बघा, ह्या केसे ठिगळ पडलेला आहे इथे आहे ना, काळपट दिसत आहे, फुल बघा किती आहे, आहे ना, घाटे पण लागलेले आहे. अशा ह्याच्यात घाटे पण लागतात, हे बघा घाटे, हे बघा घाटे आहे, घाटे पण लागतात. हे जमीन वेगळी आहे, असे डोळे येतात. आणि अशी जर अवस्था तुमची दोन दोन अडीच चक्कर असेल झालेली असतील तर पाणी द्या.
कारण की आता इथे लवकर घाटे पकडणार आणि इथचा हरभरा लवकरही येतो. जसं हे बघा, ह्या डोळा आहे, हे बघा माझ्या प्लॉटमध्ये आहे ना, जमीन तर एकच आहे. हे बघा आहे इथे बघा घाटे किती लवकर पकडले, ओल इथे कमी आहे. हे बघा फुल बघा किती आहे, फुल बघा जवळ जवळ फुल आले. वाढला काय हरभरा? पाण्याचा निचरा लवकर होतो इथं, वाढला का हरभरा नाही, पण जिथे पाणी आहे तिथचा हरभरा बघा फुल घेऊन वाढत आहे बघा आहे. आणि अशी जर अवस्था झाली असेल तुमच्या हरभऱ्याची, पंचावन्न दिवसाचा असेल, पूर्ण शेतात असं अवस्था दिसत असेल, अशी अवस्था, तर तुम्ही पाणी देऊ शकता, नक्की पाणी देऊ शकता. पण अशी अवस्था असेल, हिरवागार आहे, फुलं आहे, या अवस्थेमध्ये पाणी देऊ नका. हा असा पूर्ण प्लॉट दिसत असेल तुम्हाला तर पाणी द्यायचं काही कारण नाही. चना अजून वाढेल, कारण की दिवसेंदिवस झाडाचं आयुष्यमान कमी होत आहे. आता आपले एकावन्न दिवस झाले, साठ सत्तर दिवस राहिले आपल्या चना सोंगणीला. तर ह्या फुल धरून वाढ झाली पाहिजे, घाटे आले पाहिजे, धरले पाहिजे. जी अवस्था आहे त्या अवस्थात जे कार्य आहे ते कार्य पूर्ण कंप्लीट झाले पाहिजे. आणि फुलं फुल अवस्था म्हणजे प्रचंड फुल अवस्था म्हणजे जर पाणी दिले, फुले कमी होते, ते फुले गळतात, मग नंतरचं फुल यायला खूप टाईम लागते, मग चार पाच फुलं येतात, मग हरभरा वाढलाही असला तरी ॲव्हरेज लागत नाही. इथं नुकसान करते करतात शेतकरी मित्रांनो, भूर फुलात पाणी देतात, पण देऊ नका शेतकरी मित्रांनो. याची अवस्था आहे पस्तीस चाळीस पंचेचाळीस दिवसांनी पाणी द्या, नक्की आपल्या उत्पादनात वाढ होईल. तर कसा वाटला आजची माहिती शेतकरी मित्रांनो? तर आपले व्हिडिओ येतच राहतील. आपलं नवीन चॅनल आहे अपनी मिट्टी अपनी अपनी किसानी, तुम्ही आपल्या नवीन चॅनललाही भेट द्या, सबस्क्राईब करा. आणि ते चॅनल आहे हिंदीमध्ये चॅनल आहे, हे आपलं मराठीमध्ये आहे. तर कशी वाटली आजची माहिती नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.